Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. अल्प व्याजदरात त्वरित गोल्ड लोन मिळवण्यासाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
बालिकेच्या कुटुंबाला न्याय. बालिकेवरती अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या नराधमाला फाशी. बालिकेचा खून करून तिच्यावर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी. बघताय काय? बघताय काय? त्या बालिकेला न्याय, त्या बालिकेच्या आईला न्याय. अरे बघताय काय? हा बघताय काय?
शिवाजी महाराजांच्या काळात जसा कडेलोटचा न्याय होता तसा न्याय मिळावा ही सर्वांची मागणी आहे. तरी लवकरात लवकर या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी या मागणी लोकप्रतिनिधींनी मंत्रालयात विधिमंडळात मांडून त्याला लवकरात लवकर न्याय द्यायचा प्रयत्न करावा एवढीच मी सर्व बांधवांच्या वतीनं विनंती करतो आणि आमच्या सर्व मुस्लिम समाज व सर्व धर्मियांचा पाठिंबा दिल्याबद्दल आभारी आहे.
आज एका निंदनीय अशा प्रकाराचा निषेध करण्यासाठी आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव एकत्रित झालेलो आहे. शिवाजी महाराजांच्या साक्षीनं आपण एकत्रित आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतोय. आपल्या जशा ज्या पद्धतीनं भावना आहेत त्याच पद्धतीनं भावना ज्या समजा जे कायदे करणारे संसदेत असतील किंवा ज्या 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 विभागात असतील त्यांची जबाबदारी मोठी आहे. आपण मोर्चे काढू, आपण ही झालंच पाहिजे, ती झालंच पाहिजे, किंवा आपण काय वाटेल ते किती वेळा बंद करा, त्याला काय फार विशेष महत्व असेल असं मला वाटत नाही. मी मागणी करतो की थोडंसं आता तुम्ही तुम्ही म्हणाल आम्ही मुस्लिम आहे म्हणून ही मागणी करतोय. इस्लाम धर्मात मी ह्याला मक्का मदिनेला मी जाऊन आलोय. मशिदीच्या शेजारी एक अशी ठिकाण आहे की जिथं चोरी केली, जिथं असं गैरकृत्य केलं, त्या ठिकाणी ठराविक वेळेत तिथं त्याची सजा, भानगडच नाही, खटक्यावर बोट जाग्यावर पलटी. एक आता आठवण येते आढळरावासारख्या नेत्याची की ज्यांनी आपला डान्स बार वगैरे बंद केल्यामुळं फार मोठी आपल्या महाराष्ट्राची होणारी हानी वाचली. त्याच पद्धतीनं आता राजकर्त्यांची एक जबाबदारी आहे, त्यांनी आमच्या या मोर्चे वगैरे हे काढून आपण आपण निषेध व्यक्त करू, पण हा हा उपाय आहे असं आम्हाला वाटत नाही. सर्वांनी या पद्धतीचा विचार करून आपापल्या नेत्यांच्या पर्यंत हीच भूमिका पोचवावी अशी मी हात जोडून शिवाजी महाराजांच्या साक्षीनं मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
येथे जे चार वर्षाच्या मुलीवर अमानुष अत्याचार झाला आहे, त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज विटा येथील मुस्लिम समाजाच्या सर्व सर्व समाजाच्या मुस्लिम समाजाच्या प्रामुख्याने जो मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, त्या मोर्चाला मी स्वतः आमदार सुहास बाबर, खानापूर मतदारसंघ व सर्व शिवसेना पार्टीच्या वतीनं पाठिंबा देतो आणि त्या अत्याचारी नराधमांना फाशी शिक्षा मिळावी ही आपली मागणी आहे. त्याला आपण साथ देऊन त्या मोर्चाचं यशस्वी करून ही तुमची मागणी आमदार सुहास बाबर यांच्याकडून आपण मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवायची मी तुम्हाला ग्वाही देतो.
जर तिथं घडलेल्या या अत्यंत विदारक आणि हृदयद्रावक अशा या घटनेचा खरं तर निषेध आपण सगळ्यांनी मिळून करणं गरजेचं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आज मुस्लिम बांधव आमचे आणि सर्वच पक्षाचे सर्व जण नागरिक म्हणून आज या मोर्चामध्ये सामील होत आहेत. खरं तर सातत्यानं महाराष्ट्रामध्ये अशा घटना सातत्यानं होत आहेत. खरं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला अशी परिस्थिती आहे, पण दुसऱ्या बाजूला समाजामध्ये सुद्धा असे जे काही घटक आहेत की जे हे असे वागतायत त्यांच्याना अगदी कठोरात कठोर शिक्षा जर झाली तर आणि तरच त्यांच्यावरती जरब बसेल आणि भविष्यात असल्या घटना घडणार नाहीत. कुठल्या समाजासाठी नाही, एखाद्या धर्मासाठी नाही, कुठल्या तर जातीसाठी नाही, तर हे लोकांसाठी किंवा लोकहितासाठी आजचा हा मोर्चा इथं होतोय. मी त्या मुलीबद्दल जे या बाबतीत त्या बालिकेबद्दल ही घटना घडली, तिच्या कुटुंबाला या दुःखातून सावरायची मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. पण आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन त्याच्याविषयी जर नाही आवाज उठवला तर भविष्यात असे प्रसंग सातत्यानं घडतील आणि कधी तर तुम्हा आमच्या कुटाच्या तरी कुटुंबाच्या बाबतीत घडतील. असा प्रसंग नाही घडले पाहिजेत. यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन आज इथं जो जाहीर निषेध करतोय, नुसता निषेध करून न थांबता शासनाला या निमित्तानं विनंती करतोय की जसं मागं झाल्यानंतर त्या शिंदेच्या बाबतीत जशी घटना जसं वा केलं झालं त्या पद्धतीचं फास्ट ट्रॅकवरती हा गुन्हा घ्यावा, त्याला कठोरात कठोर शिक्षा व्हावी, किंबहुना अशाला अशी काहीतरी शिक्षा दिली पाहिजे की दुसऱ्याला त्याची जरब बसली पाहिजे, अशी भूमिका या निमित्तानं आम्ही मांडतो.
सांगली जिल्हा तालीम संघ असेल, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं, सर्व संघटनेच्या वतीनं, कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं मी आज मोर्चाला जाहीर पाठिंबा देतो. त्याच पद्धतीने आता आत्ता सांगितल्याप्रमाणे ज्या पद्धतीने बदलापूरची घटना घडली ना, अक्षय शिंदेला एन्काउंटर करण्यात आलं, त्याच पद्धतीनं ह्या नराधमाला सांगलीच्या चौकात फाशी न देता गोळ्या घातल्या पाहिजेत, तर कुठेतरी समाजामध्ये संदेश जाईल की अशा पद्धतीची घटना करण्याला ही शासन फाशीची वेळ किंवा ती केस चालवून फाशी न देता याला लवकरात लवकर चौकात उभा करून गोळ्या घातल्या पाहिजेत, ही माझी मागणी आहे. आणि सरकारला एवढीच विनंती आहे की ह्या केससाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, ही माझी सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि थांबतो.
सांगली जिल्ह्यातील जत तालुक्या येथे जी एक दुर्दैवी घटना घडली, एका चार वर्षाच्या मुलीवरती एका नराधमाने अत्याचार केला आणि त्याचा निषेध करण्यासाठी खानापूर तालुका असतील, विटा शहर असतील, यातील सर्व समाजातील आपण तरुण मंडळी, महिला येथे उपस्थित आहोत. खरं तर विट्याची संस्कृतीच आहे, नेहमीच एकत्र सगळे आपण गुन्ह्या गोविंदांना आणतो. ही जी जतमध्ये घटना घडली, या घटनेमध्ये कुठल्या समाजातल्या मुलीवर अत्याचार झाला म्हणून इथं फक्त मुस्लिम समाजात जमा होतोय, हा इतिहास विटा शहरानं नेहमीच पुसून टाकलेला आहे आणि त्याचं उदाहरण आज देखील इथं आहे. कारण आज देखील सर्व समाजातील सर्व लोक इथं जमलेले आहेत. एक दुसरं एक दुर्दैव आहे, अशा घटनेचा निषेध करण्यासाठी आपण हिंदू मुस्लिम एकत्र यावं लागतंय याचं देखील मला या निमित्तानं खेद वाटतोय, कारण का अशा घटनाच घडू नयेत म्हणून सुद्धा आपण सगळ्या समाजातील लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं मला आठवतंय, मग मुस्लिम समाजातील लोक असतील, तुमचे प्रमुख असतील किंवा हिंदू समाजातले काही प्रमुख असतील, इतर समाजातील प्रमुख असतील, अनेक वेळा यापूर्वी देखील विट्यामध्ये आपण शांतता साधण्यासाठी अनेक वेळा आपण बैठका घेतलेल्या आहेत. माझे आज या निमित्तानं, या दुर्दैवी घटनेच्या निमित्तानं विट्यातील मुस्लिम समाज असेल, हिंदू समाज असेल, इतर समाज असतील, यांना एक आवाहन करतो की अशा घटना विटा शहरामध्ये घडू नये म्हणून येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आपण एकत्र येऊया आणि अशा घटना आपल्या विटा शहरामध्ये तरी कमीत कमी होणार नाहीत यासाठी आपण दक्षता घेऊया. प्रत्येक गावातून जर असा उठाव होत गेला तर आपल्या जिल्ह्यात अशा घटना घडणार नाहीत आणि प्रत्येक जिल्ह्यानं जर असा उठाव केला तर महाराष्ट्रात घडणार नाही आणि प्रत्येक राज्यानं जर असा उठाव केला तर आपल्या देशामध्ये अशा घटना घडणार नाहीत. काही विघ्न संतोषी लोक आहेत जे बाहेरून येऊन इथं अशा घटनांना प्रोत्साहन खत पाणी द्यायचा प्रयत्न करतात. तर प्रत्येक समाजातील घटकाची जबाबदारी आहे की अशा काही ज्या विषारी प्रवृत्ती आहेत त्यांना चौकामध्येच ठेचून त्याचा आपण वेळ न घालवता आपण त्याचा उत्तर त्याला दिलं पाहिजे. तर मी येणाऱ्या काळामध्ये विट्यातील सर्व धर्मियांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण येणाऱ्या काळामध्ये देखील आपल्या शहराची तरी कमीत कमी आणि तालुक्याची तरी अस्मिता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ठेवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत. आणि या घटनेच्या निमित्तानं जे ज्यांनी ही दुर्दैवी घटना केलेली आहे अशा नाराजांना आमच्या पलवानांनी सांगितलं, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी सांगितलं की याला चौकातच फाशी दिली पाहिजे. आमच्या राजूभाईंनी पण सांगितलं की मदिनामध्ये तिथं असा प्रकार होतोय तर तिथंच त्याला ठेचलं जातंय. तर आपल्या देशामध्ये सुद्धा आता अशा कायद्याची गरज आहे असं आता जाणवायला लागलेलं आहे. आणि मी सकल हिंदू समाजाच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं आणि संपूर्ण विटेकर शहराच्या वतीनं मी याचा निषेध करतो. आणि राजूभाई यांनी मला सांगितलं की आपण निषेध मोर्चा बंद ठेवून चालणार नाही, परंतु प्रशासनावरती जर आपल्याला दबाव टाकायचा असेल तर मोर्चा बंद हे करावंच लागेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण कधीही अशा गोष्टीसाठी आम्हाला आवाज दिला तर आम्ही शंभर टक्के आपल्या बरोबर आहोत.
आज आपण विट्यामध्ये सर्व समाजाच्या वतीने मोर्चा काढत आहोत. तो मोर्चा म्हणजे आपल्या जतमधल्या ज्या चिमुकलीवरती ज्या नराधमाने ज्या पद्धतीने अत्याचार व अन्याय केला
त्याच्या निषेधार्थ आपण सर्व समाज, हे कोणती मुस्लिम समाजातली मुलगी आहे म्हणून इथं कोण जमले नाहीत, लक्षात घ्या. हा इथं समाजाचा विषय नाही. या छत्रपतींच्या राज्यामध्ये माझ्या कोणत्याही धर्मातल्या जर माता भगिनीवरती कुठला माईचा लाल, कुठला भडवा वाकड्या नजरेनं जर बघल तर आम्ही त्याच पद्धतीनं त्याचा निषेध करण्यासाठी आणि त्या भडव्याला जिथं तिथं ठेचण्यासाठी आम्ही अशाच पद्धतीनं जमावू. विषय असा की या विषयाकडे आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय विशाल पाटील यांनी लक्ष घालायला हवं. त्यांनी या विषयावरती संसद भवनामध्ये त्यांनी यावरती आवाज उठवायला पाहिजे. चार महिने नाही झालं मुंबईमध्ये ते प्रकरण होऊन, चार वर्षाची मुलगी होती ती. त्यानंतर जर असं लगेच जर चार महिन्यामध्ये जर होत असेल, आम्ही नुसतं मोर्चे काढायचे का? तर त्यामुळे प्रशासनाने ज्या समाजाच्या वेदना आहेत त्या वेदना समजून घेतल्या पाहिजेत. आम्ही फक्त मोर्चे आणि पुतळे जाळत बसणार नाही. वेळ प्रसंगी जर आम्हाला कायदा जर हातात घ्यावा लागेल तरी आम्ही मागे पुढे बघणार नाही, एवढं आपल्या माध्यमातून सांगतो. दुसरा विषय, ज्या मतदारसंघामध्ये झाले त्या मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर चार महिने नाही झाले विधानसभा होऊन. आज तुमच्या मतदारसंघामध्ये जर अशी एखादी घटना होत असेल तर हे निषेध करण्या फक्त तेवढीच महत्वाची नाही. त्या मतदारसंघामध्ये जर अशी घटना होत असेल त्याला तालुक्याचे ते आमदारही जबाबदार आहेत, मला असं वाटतं आपल्या माध्यमातून तेही मला सांगायचं आहे. आणि सांगायचा विषय असा की या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.
आज सगळ्यांचं म्हणणं आहे की फास्ट ट्रॅक कोर्टात चाललं पाहिजे. मित्रांनो, दोन हजार बाराला एक निर्भया हत्याकांड, सामूहिक बलात्कार झाला, सगळ्यांना माहिती आहे. निर्भया हत्याकांडामध्ये चार लोकांना फाशी झाली, बरोबर. त्याच्यानंतर दुसरा, जर या भारतामध्ये संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी मानलं म्हणजे प्रस्तुत केलं, त्याच्यानंतर या संविधानाच्या कायद्याच्या माध्यमातून पहिली फाशी झाली. रंगा बिल्ला या दोन व्यक्तींना जी दिल्लीमध्ये फाशी झाली ती ह्या कायद्यानेच दिली. दुसरी फाशी म्हटलं तर या चार लोकांना दिल्ली निर्भया हत्याकांडामध्ये झाली. आणि तिसरी फाशी दोन हजार सोळा बाराला एक बलात्कार झाला महाराष्ट्रामध्ये, त्या व्यक्तीला फाशी दोन हजार सोळा मध्ये झाली. ह्या फास्ट ट्रॅक मध्येच चाललेल्या घटना आहेत आणि फास्ट ट्रॅक मध्ये चाललेल्या घटनेतूनच दिलेल्या फाशी आहेत. जसं दादांनी सांगितलं, कायदा हातात घेऊन त्या व्यक्तीला चौकामध्ये गोळ्या घातल्या पाहिजेत, अशा पद्धतीचा एन्काउंटर एक अक्षय शिंदे नावाच्या व्यक्तीचा ठाण्यामध्ये झाला. आमचं प्रशासनाला मागणी आहे, बाद झाला आता कायदा वगैरे, कायद्यानेच आम्ही चालतोय आजपर्यंत. अशा काही गोष्टी करा की हे गुन्हेच परत भविष्यात होऊ नये. जसं अक्षय शिंदेला दिलं फाशी.
एन्काउंटर केलं, त्याच पद्धतीनं ह्या जतमध्ये झालेल्या घटनेतल्या व्यक्तीला जनतेच्या हवाली करा, एवढीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे मागणी करतो आणि मी इथं थांबतो.
हा मोर्चा काही कुठल्या पक्षाचा नाहीये. आज आपण सर्व पक्षीय इथे एकत्र आलोय. तो माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली आहे कर्जगीमध्ये, त्याचा निषेध करण्यासाठी. बघा, विचार केला तर गुन्हेगार आणि गुन्ह्याला जात नसते. मग अशा ठिकाणी आपण सर्वांनी हा निषेध नोंदवत असताना आताच बघितलं मी, आपल्या तालुक्याच्या आमदारांनी आपल्याला पत्र दिलं इथं की ते कुठेतरी कामानिमित्त गेलेले आहेत. आज मी तालुक्याच्या आमदारांना खडा सवाल करते, आज तुम्ही कामावर गेलेला आहात, तुमच्या घरातल्या स्त्रिया कुठल्या कामावर गेलेल्या आहात का? तुमच्या घरातल्या स्त्रिया फक्त हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेण्यासाठी आहेत का? हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेताना दिवस दिवस तुम्ही तिथे असतात. आज लोकप्रतिनिधी म्हणून त्या महिलांची उपस्थिती इथं असणं गरजेचं आहे. मग तुम्ही काय फक्त एखाद्या गोष्टीचं श्रेयला तुकडा करण्यासाठी असताय का? माझा खडा सवाल आहे. कुठले आजी माजी आमदार असते, तुमच्या घरातल्या बायका कुठं आहेत? आज इथं ज्यावेळेस तुम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेता तेव्हा दोन दोन किलोमीटर लाईन लागलेली असते, त्या महिलांचा सुद्धा मी निषेध करते. आज तुम्हाला त्या बालिकेचा आक्रोश नजर आला नाही का? आज त्या बालिकेची पीडा तुम्हाला दिसली नाही का? आज कुठं कुठल्या पिढ्यात जाऊन बसले तुम्ही? मला लाज वाटते या खरं या विटेकर महिलांची की तुम्ही दोन दोन किलोमीटर ती खलपाटणी घेण्यासाठी रांग लावत असता. मग आज कुठं आहात तुम्ही? का हळदी कुंकूच्या कार्यक्रमापुरतं तुम्ही एकत्र येता? आणि आजपर्यंत जोपर्यंत महिला एकत्र येत नाही, महिला एकत्र येत नाहीत, महिला संघटित होत नाही, तोपर्यंत अशा घटना या घडणारच आहेत. आज महाराष्ट्रात काही काय काय प्रॉब्लेम आहे का? कुणाचे वडा दुखावले असतील तर त्यांनी समोर येऊन बोलावं. त्यांना काय फक्त लोक लोकप्रतिनिधी नेतृत्व करण्याचा अधिकार आहे का? राजकारणाचा काय संबंध आहे? आज महिला आहे तिथं, काय संबंध? तुम्ही सगळ्यांनी राजकारण केलं, राजकारण इथं कुठलंही होत नाहीये. मुलीबद्दलच बोलते मी. आज त्यांच्या महिला का बाहेर पडत नाही? चुकीचं काय आहे? चुकीचं काय आहे त्यात? आणि आज तुम्ही आज आपण काय प्रॉब्लेम आहे? बोलू आज तुम्ही दहा पुरुष बोलले, दहा पुरुष बोलले, तुम्ही एक महिला बोलताना तुमच्या लगेच राग येतो. मग तुम्ही मला अगोदर का बोलू दिलं? मी बोलणार आहे, मी बोलणार आहे. कुणाला कुणाचं मन दुखावलं का? महिलांना का थांबवताय तुम्ही? चुकीचं काय आहे? आज आज मला इथं निषेध सांगायचा या मोर्चाला की फक्त निषेध मोर्चे काढून आंदोलन करून भागणार नाही, या गोष्टींचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रात ही पहिलीच घटना घडलेली नाहीये. आज आपले लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी संसदेत त्याच्यावर आवाज उठवला पाहिजे आणि त्यासाठी कठोरात कठोर कायदे केलेले गेले पाहिजेत आणि याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आज एखादा अत्याचार करणारा नराधम जर एखाद्या पक्षाचा असेल तर त्याला शिथिलता दिली जाते, नाही दिली गेली पाहिजे ती शिथिलता, त्याला पाठीशी नाही घातलं गेलं पाहिजे. आणि त्याचमुळे ही गुन्हेगारी फोफावते. अशा लोकांना पाठीशी घातलं जातं आणि पुन्हा ते आणि काय प्रवृत्त होतात असे गुन्हे करायला. ही गोष्ट सुद्धा इथे लक्षात घेतली पाहिजे. इथे काय फक्त मोर्चे काढून निषेध मोर्चे काढून गुळू गुळू माझ्या पक्षाचं काय, त्याच्या पक्षाचं काय, ह्याचा पाठिंबा त्याचा पाठिंबा, त्यासाठी आपण आलेलो नाहीये. आज आपण खऱ्या अर्थानं अशा गोष्टीसाठी संघटित झालं पाहिजे आणि खऱ्या मनापासून संघटित झालं पाहिजे. कुणीतरी आपला माणूस आहे म्हणून त्याला पाठीशी घालता कामा नये. आणि जे कायदे होतात ते पारदर्शक झाले पाहिजे, पारदर्शक न्याय मिळाला पाहिजे. आज कुणीतरी म्हटलं की वकील नेमला पाहिजे, कशाला पाहिजे हो त्याला वकील? त्या माणसाला जेव्हापासून त्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला त्या क्षणापासून त्याला जिवंत राहण्याचा अधिकार आहे का हो? काय यातना झाली असतील त्या बाईला, काय त्या मुलीच्या आईच्या यातना असतील? आज या स्त्रियांच्या पर्यंत कानापर्यंत का गेला नाही आक्रोश? का बोलू नाही मी या स्त्रियांना? तुम्ही दोन दोन किलोमीटर रांग लावता हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी, काय चुकीचं बोलले मी? काय येत नाही तुम्ही? तुमची मुले बाळ नाहीत, तुमच्या मुली नाहीत, तुम्हाला मुली झाल्या नाहीत, त्या मुलींचा आक्रोश तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. मी एवढं सांगायचंय मला की कोणी कोणी आपल्या पक्षाचा बडगा इथं न उभारता सर्वांनी त्यासाठी संघटित होऊया आणि कार्य करूया.
मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपल्याला सांगू इच्छितो की जी घडलेली घटना जी आहे खूपच निंदनीय आहे, परंतु उमदी पोलीस स्टेशनला याबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. काही काही वेळातच त्या आरोपीला अटक केलेली आहे. सात दिवस त्याची पोलीस कस्टडी आता मिळालेली आहे. पोलीस कस्टडीमध्ये तो आहे आणि उमदी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाचे सर्व बारीक बारीक पुरावे हस्तगत केलेले आहेत, ते एफ एस एल ला पाठवलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या गुन्ह्याचं चार्जशीट हे कमीत कमी दहा ते पंधरा दिवसात पाठवण्याची आणि तपास पूर्ण करून तो फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी तशी केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे आणि त्या गुन्ह्याचा बारकाईने तपास करून सर्व पुरावे हस्तगत केलेले आहेत. ते पुरावे गोळा करून त्याची दहा पंधरा दिवसात चार्जशीट कोर्टात दाखल करण्यात येईल आणि ट्रायल ट्रॅकमध्ये चालवून त्या नराधमाला जास्तीत जास्त शिक्षा करण्याची तजवीज ठेवली.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.